नमस्कार, आपल्या सगळ्यांचं या Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण बघतोय गोष्ट छोटीशीच आपल्या सगळ्यांची. आजची गोष्ट आहे मनीषा आणि मालू मावशींची. मालू मावशी मनीषाच्या सख्ख्या मावशी नाही आहेत, तर त्या तिच्या मावस सासूबाई आहेत, नवऱ्याची सख्खी मावशी. आता झालं असं होतं की मालू मावशी सतत मनीषाला काही ना काहीतरी बोलायच्या. म्हणजे मालू मावशी मनीषाच्या घरी राहत होत्या का, तर नाही, त्यांना त्यांचं वेगळं घर, विश्व सगळं होतं. पण जेव्हा पण या दोघींची भेट व्हायची, एकत्र यायच्या, त्यावेळेला मालू मावशींचा स्वभाव असा होता की त्या मनीषाला टार्गेट करायच्या. सगळ्यांना टार्गेट करत होत्या का, तर नाही, काही काही जणांनाच. आणि ना ते असं डोळ्यात यायचं की हां, बोलतायत त्या मनीषाला. आता बघा ना, तिने छान चकल्या केल्या होत्या, घरात भाजणी केली होती आणि खुसखुशीत मस्त झाल्या होत्या. सगळ्यांनी तिचं खूप कौतुक केलं. पण मालू मावशी, हे काय चकल्या अशा करतात, किती तेल प्यायले त्या, आणि एक साईज तुझा एकसारखा नाही आहे, एकासारखी दुसरी चकलीच नाही आहे. झालं, मनीषा खट्टू झाले. नंतर तिने घर छान सजवलं होतं, सगळेजण त्याचं कौतुक करायचे. मालू मावशी, त्यात काय आहे, नवरा गडगंज कमवतोय, तिथे शिपवर काम करतोय मर्चंट नेव्हीमध्ये, पैशाला काय कमी आहे. मनीषाच्या मनात यायचं, अरे पैसा येऊ देत, पण आलेल्या पैशामध्ये घर चांगलं केलंय, सजवलंय, तर ह्यांचं आपलं काहीतरीच. आणि मालू मावशीने आयुष्यभर नोकरी केली होती, म्हणजे त्याही खूप खडतर आयुष्यातनं गेलेल्या होत्या, त्याच्यामध्ये काहीही शंका नव्हती. आणि त्याच्यावर त्यांनी खूप छान पद्धतीने मात केली होती, खूप छान संसारही केला होता, मुलांचं संगोपनही त्यांनी खूप छान केलं होतं. पण हा त्यांचा बोलायचा स्वभाव होता आणि त्यात मनीषा टार्गेटेड होती. पहिल्या पहिल्यांदा मनीषांनी ऐकून घेतलं होतं, नंतर मनीषांनी बोलायला सुरुवात केली. तेही मालू मावशींना आवडत नव्हतं. म्हणायचे, बघा किती आगाऊ झाली आहे ती, उलट उत्तरं देते. शेवटी मनीषांनी न बोलण्याचा निर्णय घेतला. जेवढ्यास तेवढं बोलायचे. मालू मावशी तिला बोलायची एकही संधी दवडत नसत. शेवटी मनीषांनी ठरवलं की आपण त्यांच्याशी बोलूया, बोलून तर बघू, कारण हा काही रोजच्या रोज येणारा संपर्क नव्हता, पण तरीही त्याचा तिला त्रास होत होता.
ज्या दिवशी मालू मावशी तिच्याकडे आल्या होत्या त्या दिवशी ना मनीषाने छान त्यांच्या आवडीची डिश तयार केली. सकाळी मालू मावशींची आंघोळ झाली. मनीषाने त्यांच्यासमोर त्यांची लाडकी डिश ठेवली ब्रेकफास्टला. आणि मग मालू मावशींचा नाश्ता पूर्ण झाल्यानंतर तिने त्यांच्या आवडीची मस्त कॉफी केली. कॉफी तर त्या चवीचवीने प्यायला, पण त्याच्यातही खोट काढली. जरा अजून गरम असती तर बरं झालं असतं. मायक्रोवेव्हमध्ये गरम करता तुम्ही, त्या गरम पाण्याला काही अर्थच नाही, आळशी आहेस तू. मनीषाला आतनं खूप राग आला होता, पण मनीषा शांतपणे हसली आणि मग त्यांची कॉफी संपायची वाट बघितली. त्या तशा निवांतच बसल्या होत्या. मनीषांनी मालूमावशींचं कौतुक केलं की तुम्ही किती छान संसाराचा गाडा हाकलात, किती मुलांवरती संस्कार केलेत, वेगवेगळ्या क्लासेसना घातलेत, शिक्षणाची माहिती काढलीत आणि मुलांना परदेशी शिकायला पाठवलं. खरंच खूप कौतुक आहे आणि हे सगळं तुम्ही तुमची नोकरी सांभाळून केलं. मालूमावशी सुखावल्या. त्या त्यांच्या गोष्टी बोलायला लागल्या. तितक्यात काहीतरी झालं आणि मालू मावशींनी परत मनीषाला एक टॉन्ट मारला. मनीषा यावेळेला शांतपणे त्यांना म्हणाली, मालू मावशी, तुम्ही हे असं मला बोलता ना, मला खटकतं, ते नाही आवडत. का बोलता तुम्ही असं मला? आजूबाजूची लोकं ज्या वेळेला माझं कौतुक करतायत त्यावेळेला त्याच्यात तुम्ही काहीतरी खोट काढताच, त्याला नावं ठेवताच किंवा अगदी विचित्र बोलता मला. नका ना करू असं. मालू मावशींना हे अपेक्षितच नव्हतं, पण नंतर एकदम सावरल्या. छे छे छे, मी कुठे असं काय करते, मी तर असं काही करत नाही हो, माझा हा स्वभाव पण नाही. मनीषा शांतपणे म्हणाली, नाही, तुम्ही हे करता आणि मला त्याचा त्रास होतोय. ह्यानंतर ना मालू मावशी बोलल्या काहीच नाही, पण त्यांच्या काहीतरी लक्षात आलं असावं. ह्यानंतर मालू मावशींचे टॉन्ट मारणं थांबलं का? नाही, पण कमी मात्र नक्की झालं, कारण तो त्यांचा स्वभाव होता. पण एवढं मात्र झालं की अधेमध्ये काही चांगलं केलं मनीषाने तर त्याचं कौतुक तरी करायला लागलेल्या होत्या. मनीषा म्हणाली, ठीक आहे, एवढं सुद्धा खूप झालं, आणि त्यांनी ती खुश होते.
पण नंतर नंतर हळूहळू ना त्यांचे संबंध सुधारू लागले किंवा एखादा प्रॉब्लेम आला तर त्या मनीषाबरोबर शेअर पण करत होत्या, तिला विचारत होत्या. ठीक आहे, नातं अजून खूप पुढे सरकलं होतं. मनीषा खुश होते. अधेमध्ये होणारे taunts किंवा बोलणं सहन करत होते, सहन नव्हती करत, ऐकून घेत होते आणि दोघींचं जरा चांगलं चालायला लागलं होतं. आपली गोष्ट इथनंच सुरू होते. म्हणजे ते त्यांनी समाप्त व्हायच्या आधी नाही काय येत, they lived happily ever after, तसंच काहीसं. आपल्या बाबतीत पण असं होतंय का? आपल्याला कोणी असं टार्गेट करतंय का? आपण काय करूयात ह्याच्यावरती? आणि दुसरी गोष्ट, आपण कोणाला असं टार्गेट करतोय का? येतंय का आपल्याला हे लक्षात? दोन क्षण थांबू, बघू आपण कुठे आहोत ते. करूयात सुरुवात. आणि तुम्हाला कसं वाटलं हे पण सांगा बरं का कमेंट्समध्ये, मी वाचते. तोपर्यंत अच्छा.